स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र अराजपत्रित गट ब व क संयुक्त पूर्व आणि मुख्य परीक्षा, नागरी सेवा राजपत्रित राज्यसेवा पूर्व परीक्षा यासाठी आवश्यक असणारं विज्ञान. यापूर्वी आपण व्हिडिओ तयार केलेला तो विज्ञानाचाच आहे महत्त्वाच्या घटकावर. आजचा video R B C red blood cell, लाल रक्तपेशी, लोहित रक्तपेशी याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. लाल रक्तपेशी या गोलाकार द्विआंतरवक्र आणि केंद्रक नसलेल्या पेशी असतात. यांना इरिथ्रोसाइट म्हणतात. इथे इरॅथ्रो इरॅथ्रो म्हणजे लाल अशा अर्थानं हा शब्द घेतलेला आहे आणि साइट्स म्हणजे पेशी अशा अर्थानं घेतलेला आहे. परंतु उंटामध्ये ज्या आर बी टी या तांबड्या पेशी ज्या असतात त्या अंडाकृती ओव्हल केंद्रक असणाऱ्या असतात आणि पक्षामध्ये या ठिकाणी तांबड्या पेशी ज्या असतात आर बी सी या लंबवर्तुळाकार इलिप्टिकल असतात आणि केंद्रक असणारे असतात. आता आर बी सी आकाराने खूप खूप लहान असतात. सात मायक्रोमीटर व्यास असतो या, सात मायक्रोमीटर एवढा लहान असतो. दोन पॉईंट पाच मायक्रोमीटर त्याची जाडी असते, मायक्रोमीटर जाडी असते आणि हा काय आहे व्यास असतो. ओके. आता हिमोग्लोबिन या घटकामुळे या आर बी सीला लाल रंग असतो, या लाल रंग आलेला असतो तांबड्या पेशींना. सामान्यतः या आर बी सीचं स्त्रियांच्यामध्ये जे प्रमाण असते ते कमी असते. स्त्रियामध्ये चार पॉईंट तीन ते पाच पॉईंट दोन मिलियन पर घनमीटर. स्त्रियांच्यामध्ये हे प्रमाण काय असतं, चार पॉईंट तीन ते पाच पॉईंट दोन मिलियन पर घनमीटर किंवा त्रेचाळीस ते बावन्न लाख घनमिमी. चार पॉईंट तीन ते पाच पाच पॉईंट दोन मिलियन म्हणजे त्रेचाळीस ते बावन्न लाख घनमीटर पर घनमीटर हे स्त्रियांच्यामधलं प्रमाण झालं. आणि पुरुषांच्यामध्ये पाच पॉईंट एक ते पाच पॉईंट आठ मिलियन पर घनमीटर पर घनमिमी असते, म्हणजेच एक्कावन्न ते अठ्ठावन्न lakh metre cube, M M cube M M cube so sorry M M cube, not metre cube, millimetre of blood हे पुरुषांच्या मधलं प्रमाण आहे. साधारणतः ह्या ज्या आर बी सी म्हणजे ह्या ज्या तांबड्या पेशी आहेत त्या एकशे सत्तावीस दिवस जगतात. सरासरी त्यांचा आयुर्मान आहे एकशे वीस दिवसाचा फक्त, आणि नंतर त्या प्लिहा मध्ये जाऊन मरतात, त्यांचा मृत्यू प्लिहामध्ये होतो. गर्भामध्ये आर बी सी या यकृतात म्हणजे लिव्हरमध्ये किंवा प्लिहामध्ये तयार होतात आणि प्रौढ माणसात या अस्थिमज्जेत तयार होतात, बोन मॅरोमध्ये अस्थिमज्जेत तयार होतात. आर बी सी निर्मितीत मदत करणारे घटक किडनीचा इरिथ्रोपोएटिन संप्रेरक आणि जीवन जीवनसत्व B six, B nine, B twelve, A. म्हणजे हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तांबड्या पेशी म्हणजे आर बी सी निर्मितीत मदत करणारा घटक जो आहे तो किडनीचा इरिथ्रोपोएटिन संप्रेरक, जीवनसत्व B six, B nine, B twelve आणि ए. ओके, अत्यंत महत्त्वाचा भाग. त्या त्यानंतर हिमोग्लोबिन एका आर बी सीमध्ये दोनशे सत्तर मिलियन हिमोग्लोबिन असतं. एका आर बी सीमध्ये दोनशे सत्तर मिलियन हिमोग्लोबिन असतात. हिमोग्लोबिनमध्ये हिम म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिन. ग्लोबिन म्हणजे प्रथिन. हिमोग्लोबिनची फोड हिम म्हणजे लोह आणि ग्लोबिन म्हणजे प्रथिन, म्हणजेच प्रोटीन आयर्न कॉम्प्लेक्स. चार प्रथिनांचे रेणू, चार प्रथिनांचे रेणू, त्यामध्ये दोन अल्फा आणि दोन बीटा. चार प्रथिनांचे रेणू, दोन अल्फा आणि दोन बीटा चेन आणि चार चार लोहाचे रेणू असतात आणि चार एका हिमोग्लोबिनमध्ये जास्तीत जास्त चार ऑक्सिजनचे रेणू असतात. ओके, चार ऑक्सिजनचे रेणू असतात. चार ऑक्सिजनचे रेणू एका हिमोग्लोबिनमध्ये जास्तीत जास्त चार हिमोग्लोबि ऑक्सिजनचे रेणू असतात. सो सॉरी, एक हिमोग्लोबिन जास्तीत जास्त चार ऑक्सिजन रेणूचं वाहून नेऊ शकतो. चार ऑक्सिजन रेणू वाहून नेऊ शकतो. एक हिमोग्लोबिन चार ऑक्सिजनचे रेणू वाहून नेऊ शकतो. सामान्यतः पुरुषामध्ये तेरा पॉईंट अठरा पुरुषामध्ये तेरा पॉईंट अठरा ग्राम प्रति शंभर मिली आणि स्त्रियांच्यामध्ये स्त्रियांच्यामध्ये अकरा पॉईंट पाच ते सोळा पॉईंट पाच ग्रॅम पर शंभर मिली रक्त हिमोग्लोबिनचे प्रमाण असते. ओके, आणि या हिमोग्लोबिनची कमतरता जर झाली तर ॲनेमिया, यालाच आपण पंडुरोग म्हणतो, नावाचा रोग होतो. तर हिमोग्लोबिन जास्त झाल्यामुळे पॉलिसायथेमिया नावाचा रोग होतो जास्त झाल्यामुळं, आणि हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळं ॲनेमिया नावाचा म्हणजेच पंडुरोग नावाचा विकार तयार होतो. आणि आर बी सी या मृत झाल्यानंतर हिमोग्लोबिनमधील हिम यकृतात फेरिटिनच्या स्वरूपात साठवला जातो. पुन्हा एकदा, या आर बी सी मृत झाल्यानंतर हिमोग्लोबिनमधील हिम यकृतात या ठिकाणी फेरिटिनच्या स्वरूपात साठवला जातो आणि पॉरफायरिनचे रूपांतर या ठिकाणी हिरव्या रंगाच्या बिलिवर्डिन आणि पिवळ्या रंगाच्या बिलुरुबिन. हा रंग असतोय हिरवा आणि हा रंग असतोय पिवळा बिलिरुबिनचा या घटकात होतं. आता रक्ताचा लाल लाल रंग हा लोह असेल, ऑक्सिजन असेल आणि पाणी असेल या तिघांच्यामुळे तयार झाला असतो या. आणि ज्याप्रमाणे लोखंडाला गंज चढतो आणि त्याचा रंग लाल होतो, तसंच रक्तसुद्धा लाल होतं आणि म्हणून रक्ताचा रंग रंग हा लाल रंग हिमोग्लोबिनमुळे आलेला असतो. अशा पद्धतीने हा घटक तांबड्या पेशीविषयी अत्यंत महत्त्वाचा आपण भाग पाहिला, तो अवलोकनात यावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि स्पर्धक विद्यार्थी मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.